सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपण आज बोटनेक ब्लाऊजवर बघणार आहोत स्टिचिंग कशी करायची आहे बोटनेक ब्लाऊजची. तर हे बघा, मी ब्लाऊज पीसचा कपडा खाली आथरून घेतलेला आहे आणि आकार गळ्याचा कट करून घेतलेला आहे. त्याच्यावरती अस्तर टाकून अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे गळ्याच्या आकाराने व्यवस्थित. आणि जो खालचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो सोयीचा ठेवलेला आहे, सरळ भागाने वर केलेला आहे आणि नंतर त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. हा जो चौकोनचा कोन निघलेला आहे तिथे व्यवस्थित शिलाई मारायची, जेणेकरून गळ्याचा आकार एकदम चौकोनी येईल. जर ज्या ताई नवीन आहे चॅनलवरती त्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. तर असेच नवीन नवीन ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर. तर हा साईडचा कपडा असा कट करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा थोडासा साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे आपल्याला कैचीने. असे छोटे छोटे कट मारून झाले का आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे याला, जेणेकरून जो सरळ कपड्याचा सरळ भाग आहे तो वरच्या साईडला येईल आणि जो शिलाईचा भाग आहे तो आतल्या साईडला जाईल. आणि याला व्यवस्थित करून घेऊन आपल्याला परत याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे गळ्याच्या भागावरती. खूप छान पद्धतीने फिनिशिंग येत आहे मैत्रिणींनो, बघा अशा पद्धतीने. ह्या ब्लाऊजच्या बाहीचा डिझाईनचा व्हिडिओ आपल्या दीपाली डिझायनर या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ती बाहीसुद्धा खूप छान अशी स्टिच झालेली आहे, नवीन पद्धतीने डिझाईन त्याच्यावरती मी टाकलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने बाहीची स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि त्याच बाहीच्या याचा हा बॅक साईडचा पार्ट आहे ब्लाऊजचा. तर येथे आपली शिलाई मारून झालेली आहे आणि आता आपल्याला अशी साईडने शिलाई मारून घ्यायची आहे, अस्तर पॅक करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, येथे मी डायमंडची लेस याला यूज करत आहे.
तर लेसला आपल्याला दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. पहिले एका साईडला मारून घ्यायचे आहे आणि नंतर दुसऱ्या दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून लेसची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. लेस जाड असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय, तर आराम आरामात आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. जिथे आपला गळ्याच्या आकाराचा कोना येतो तेथे आपल्याला सुई आतमध्येच ठेवायची आहे आणि नंतरच दुसरीकडे वळवायचे आहे, जेणेकरून जी लेसचा आकार आहे चौकोनावरती तो एकदम व्यवस्थित येतो आणि सुई जरी आपली वरती असली तर तो आकार बिघडून जातो. त्यामुळे सुई कधी पण आतच ठेवायची आणि नंतरच समोर शिलाई घ्यायची. ते बघा किती छान असा आपला चौकोनचा आकार आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्यावरती ही लेस लावून घ्यायची आहे मैत्रिणींनो. हे बघा आपली पूर्ण लेस इथे लावून झालेली आहे. खूप छान असा गळ्याचा आकार आलेला आहे. जे साईडचे धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहे आणि परत दुसऱ्या साईडला आपल्याला लेसला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येते. दुसऱ्या साईडने सुद्धा आपली शिलाई मारून झालेली आहे. तर आपल्याला इथे मध्ये स्टिच करण्यासाठी लटकन तयार करून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने मी ते 3 लटकन तयार करून घेतले आहे. त्याने खूप छान असं ब्लाऊज डिझाईनला लुक आलेला आहे आणि तिथे मी रफ करून घेतलेला आहे. बघा आपला ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे आणि याच्यावरती एक आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे. जे आपण लटकन लावलेले आहे तिथे आपल्याला एक बटन लावून घ्यायचं आहे. त्याने ना खूप छान असं लुक आपल्या ब्लाऊज डिझाईनला येते. खूप सुंदर असा बोटनेकचा गळा तयार झालेला आहे.